ज्यांचे ट्रॅक्टर कारखान्यावर वाहतुकीला आहेत अशांनी फॉर्म भरू नका. तुम्हाला धंदा करायचा ना तोडणी वाहतुकीचा धंदा करा, पण तुम्ही धंदा करणार आणि शिवाय तोडणी वाहतुकीच्या निमित्तानं पुन्हा तिथे येऊन म्हणणार नाही म्हटलं तरी त्या चिटबॉयवर प्रेशर येतच. हे मला चांगला फड दे, जरा लांबचा मला रस्त्याचा दे ना, तिकडं कुठं टाकलंय? होय साहेब, साहेब रस्त्याचा घे, रस्त्याचा घे. मग ती कुणाचं लांबनं कसं किलोमीटर दाखवायचं काय तरी, अरे बापरे बापरे बापरे. काय काय तर हे ऊसाचं टनेज काढण्यापेक्षा ह्याच्यातनं कसं त्यांचं डोकं चालतं, तीच डोकं जरा टनेज वाढ वाढवायला घाला ना तिथं. हे असल्या गोष्टी होता कामा नये. त्यांची प्रतिमा तिथं चांगली असली पाहिजे.